हॅलो फ्रेंड्स, या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे मंगळवारी U P S C पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झालेला आहे. स्वाभाविकच जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये पात्र ठरलेले आहेत त्यांची आता पुढच्या अभ्यासाची रणनीती कशी असावी यासाठीची धावपळ सुरू झालेली असणार. या मुद्द्याला समोर ठेवूनच मी त्या संदर्भामध्ये काही बाबी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यातला पहिला जो महत्त्वाचा मुद्दा आहे, अत्यंत पायाभूत आहे, कदाचित तुम्ही यापूर्वी पण केला असेल पण पुन्हा एकदा नव्यानं करणं ते अपेक्षित आहे. तो मुद्दा म्हणजे सामान्य अध्ययन, तुमचा वैकल्पिक विषय या दोन्हीचा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम बारकाईनं पुन्हा बघा. त्यातला विभाग, त्यातला प्रत्येक चॅप्टर इतक्या तपशीलवारपणे तो पुन्हा पहा, त्याची एक रिव्हिजन करा. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ते करत असताना त्यावरती आयोगानं सामान्य अध्ययन दोन हजार तेरापासून चोवीसपर्यंत जे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न पुन्हा एकदा पहा. आणि तीच बाब मला असं वाटते की वैकल्पिक विषयाचा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम पाहत असताना त्या संदर्भामध्ये दोन हजारपर्यंत म्हणजे थोडंसं मागे जा आणि दोन हजारपासूनच्या प्रश्नपत्रिका ते अर्थातच दोन हजार चोवीसपर्यंतच्या. आता अशा रीतीनं अभ्यासक्रम आणि त्यावर विचारलेल्या आयोगाच्या गतवर्षीय प्रश्नपत्रिका तुम्ही बारकाईनं पाहिल्यात तर यावर्षी त्या अभ्यासक्रमातलं काय फोकस करायचं याचा तुम्हाला निश्चितपणे अंदाज घेता येऊ शकेल. या संदर्भातला दुसरा एक भाग मला मुद्दाम तुम्हाला सांगावासा वाटतो, तो म्हणजे तुम्ही खरं तर अभ्यासक्रम आणि गतवर्षीय प्रश्नपत्रिका पुष्कळ वेळा बघितलेल्या असतात, पण त्या पुन्हा एकदा का बघायच्या, तर यावर्षी जसं मी मगाशी म्हणालो की कोणकोणते त्या त्या सिलेबसमधले मुद्दे फोकस केलेले आहेत हे जसं तुम्हाला त्यातनं कळतं, तसंच अशा प्रकारचे प्रश्न जर मुख्य परीक्षेमध्ये विचारले तर त्याचं प्रभावी उत्तर देण्यासाठी, म्हणजे केवळ कसं तरी उत्तर लिहिण्यासाठी नव्हे तर प्रभावी, सोप्या भाषेमध्ये दहा गुणांसाठी प्रश्न असेल तर त्याचं मी असं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे की कमीत कमी क्रिटिकली मला दहापैकी पाच तरी मार्क मिळाले पाहिजेत. सो असं उत्तर लिहिण्यासाठी माझ्याकडं पुरेसं संदर्भ साहित्य आहे का, हा पहिला भाग. जर संदर्भ साहित्य असेल तर तुम्ही त्याचा अभ्यास त्या पद्धतीने केलेला आहे का, हा दुसरा भाग. किंवा तिसरा कदाचित तुम्हाला असं वाटेल की संदर्भ साहित्य आहे, त्याचं रिव्हिजन पण तुम्ही केलेलं आहे, पण मांडणी करताना काही गडबडी होऊ शकतात का, म्हणजे अशा अनेक बाबी तुम्हाला या नव्यानं करावयाच्या विश्लेषणातनं लक्षात घेता येऊ शकतात. थोडक्यात हा पहिला मुद्दा अभ्यासक्रम पाहणं आणि गतवर्षीय प्रश्नपत्रिका नव्यानं बघणं यातनं यावर्षी नेमका अभ्यास कसा करायचा आहे याची रणनीती तुम्हाला ठरवता येऊ शकते. हा पहिला भाग झाला. दुसरा जो त्याबरोबरीनं महत्त्वाचा मुद्दा बनतो तो म्हणजे हा जो काही अभ्यास तुम्ही तुम्ही ठरवलेल्या नियोजनाप्रमाणे कराल तर तो कशातनं करायचा, सोप्या भाषेमध्ये सोर्सेस काय वापरायचे.
आता या काळामध्ये फारसे सोर्सेस वापरणं अपेक्षित नसतंच आणि त्याची आवश्यकता पण नाही आहे. तुम्ही आत्तापर्यंत जे सोर्सेस वाचले आहेत, ज्या नोट्स तुम्ही स्वतः तयार केलेल्या आहेत, तो एक महत्त्वाचा स्रोत किंवा सोर्स म्हणूयात. आणि दुसऱ्या बाजूला ज्याला आपण करंट इव्हेंट्स किंवा कंटेम्पररी इव्हेंट्स म्हणतो, चालू समकालीन घडामोडी, त्यासाठीचं संदर्भ साहित्य. या दोन सोर्सेस पुरतंच तुमचं सोर्स मटेरियल तुम्ही मर्यादित ठेवणं हे अपेक्षित आहे. मात्र मगाशी जो पहिला मुद्दा मी सांगितला तर त्याच्या प्रकाशामध्ये हे मटेरियल वाचत असताना त्याला पुन्हा प्रोसेस करायची जर वेळ तुम्हाला पडली आणि त्यातनं तुम्हाला मायक्रोनोट्स काढाव्याशा वाटल्या आणि त्या जरूर तुम्ही काढा. अर्थात त्याला वेगळा वेळ तुम्ही देणं अपेक्षित नाही आहे आणि त्याची गरजही नाही आहे. तुम्ही आत्ता वाचत वाचता वाचताच, म्हणजे वाचत असताना, वाचनाची प्रक्रिया सुरू असतानाच सायमल्टेनियसली मुद्दे महत्त्वाचे तुम्ही लिहून काढू शकता. हा दुसरा भाग. त्यानंतर जो निर्णायक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्याच्याविषयी मला याची खात्री आहे की तुम्ही सर्वजण विचार करत असणार, त्यातला एक भाग म्हणजे आन्सर रायटिंगचा आहे. तर ते आन्सर रायटिंग मला असं वाटतं की दोन प्रकारे असलं पाहिजे. एक, डेली आन्सर रायटिंग, तुमचा ठरलेल्या विषयाचा अभ्यासक्रम जसजसा पुढे जाईल त्या पद्धतीनं तुमच्या नियोजनाचा भाग सांभाळत तुम्ही एक दोन प्रश्नांची उत्तरं, कधी तीन चार प्रश्नांची उत्तरं डेली आन्सर रायटिंगचा भाग म्हणून तुम्ही लिहायला पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला सराव चाचण्या किंवा टेस्ट सिरीज, जी एस असेल किंवा ऑप्शनल असेल आणि जी एसचा भाग म्हणून एस ए असेल, तर त्या सराव चाचण्या तुम्ही नियमितपणे द्यायला पाहिजेत. आता सराव चाचण्या तुम्ही लिहिणार हा पहिला भाग आहे, पण त्याची असेसमेंट केल्यानंतर तुम्हाला जो फीडबॅक मिळतो तर तो फीडबॅक लक्षात घेऊन कुठं आपण कमी पडत आहोत, म्हणजे आशय कमी आहे का, की माझं सादरीकरण योग्य नाही आहे, मी अभ्यास केला होता, मी रिव्हिजन केलेली आहे, पण एवढं सगळं करून देखील मला जसं उत्तर अपेक्षित आहे तसं मला ते लिहिता येत नाही किंवा ते उतरत नाही, म्हणजे रिप्रोड्यूस होत नाही. म्हणजे तर अशा अनेक बाबी तुम्हाला उत्तर लेखनातनं कळत असतात. आणि मला असं वाटतं की टेस्टची असेसमेंट जितकी क्रिटिकल असेल तर त्याच्या आधारे तुम्हाला हा फीडबॅक पण चांगला कळू शकतो आणि त्याकडं तुम्ही अत्यंत बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. किती गुण मिळत आहेत टेस्टमध्ये याचा बिलकुल तुम्ही विचार करू नका. उदाहरणार्थ दहापैकी दोन जरी गुण मिळाले तर घाबरण्याचं किंवा डिस्करेज होऊन जाण्याचं कारण नाही आहे, पण तुम्हाला हे लक्षात यायला पाहिजे की दहापैकी दोन गुण मला का मिळालेले आहेत, म्हणजे माझं काय राहिलेलं आहे. म्हणजे प्रश्न चुकीचा मी वाचला किंवा इंटरप्रिट केला, आशयच माझ्याकडं कमी होता म्हणजे पुरेसा नव्हता, की एवढं सगळं असून देखील लिहित असताना माझी गडबड झाली. मला जर फारशी लिखाणाची सवय नसेल तर उत्तर लिहित असताना, ते मुद्दे आठवत असताना आणि प्रत्यक्ष लिहित असताना गॅप पडण्याची शक्यताही असू शकते. त्यामुळं हाही महत्त्वाचा भाग आहे. याला जोडून शेवटचा भाग थोडासा मला त्याच्या इकडे तुम्हा सर्वांचं लक्ष वेधायचं आहे. टाइम टेबल जर करायचं असेल तर आपण असं उलटीकडनं सुरुवात करू शकतो.
वीस ऑगस्ट ते मागे आपण येऊयात दहा ऑगस्ट, म्हणजे मुख्य परीक्षा सुरू होण्याच्या तत्काळ आधी दहा दिवस तुम्ही पूर्णपणे जी एसच्या रिव्हिजनसाठी राखीव ठेवू शकता. याचा अर्थच असा आहे की आत्ता या जून महिन्यापासून ते दहा ऑगस्टपर्यंत तुम्हाला साधारणतः साठ एक दिवसाचा कालावधी उपलब्ध होणार आहे. तर हे साठ दिवस तुम्हाला जी एसचे चार पेपर्स, त्यानंतर एक वैकल्पिक विषय त्याचे दोन पेपर्स आणि निबंधाचा पेपर त्याला विसरता कामा नये. म्हणजे सो अशा रीतीनं तुम्हाला या साठ दिवसाच्या कालावधीमध्ये हे तीन विषय सांभाळायचे आहेत, त्याचा अभ्यास तुम्हाला पूर्ण करायचा आहे. आणि जसं मी मगाशी म्हणालो, अभ्यासक्रम, त्याच्यानंतर पी वाय क्यूज एका बाजूला बारकाईनं बघणं, दुसऱ्या बाजूला ठरलेलं सोर्स मटेरियल, त्याच्यातनं प्रत्येक विषय ठरलेल्या टाइम टेबलप्रमाणे तुम्हाला कव्हर करायचा आहे. आणि शेवट जो नितांत महत्त्वाचा आहे तो म्हणजे answer writing, daily answer writing, तसंच टेस्ट सिरीजच्या माध्यमातून केलं जाणारं आन्सर रायटिंग. सो हे येणारे साठ दिवस आणि मी मगाशी सांगितलेले मुद्दे हे लक्षात ठेवून जर तुम्ही हा कालावधी वापरलात आणि जो काही अभ्यास तुमचा रोजचा, दर आठवड्याचा आणि महिन्याचा होत राहील तर त्याचं सातत्यानं मूल्यमापन करत गेलात तर मला असं वाटते की उपलब्ध कालावधी जरी कमी वाटत असला तरी अत्यंत प्रभावीपणे तुम्हाला त्याचा वापर करता येऊ शकतो. धन्यवाद.